केंद्र सरकारने खरीप हंगाम 2025-26 मधील 14 पिकांचे हमीभाव जाहीर केले आहेत. सरकारने सर्व पिकांना उत्पादन खर्च अधिक 50% हमीभाव दिल्याचा दावा केलाय. सरकारचा हा दावा शेतकरी संघटनांना मान्य नाही. नाचणी, कापूस, तीळ आणि कारळाच्या हमीभावात सर्वाधिक वाढ झाली आहे. भात आणि मुगाच्या हमीभावात सर्वात कमी वाढ झाली आहे. हा हमीभाव खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याचा असतो का, याविषयी आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण हमीभाव म्हणजे काय ते पाहूयात. शेतकऱ्याला त्यांच्या शेतमालावर ठराविक किंमत मिळणारच याची हमी देण्यासाठी सरकारने ठरवलेली किमान आधारभूत किंमत म्हणजेच मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजेच हमीभाव. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयात Commission for Agricultural Cost and Prices ही स्वतंत्र यंत्रणा त्यासाठी आहे. या समितीला महाराष्ट्रातील कृषी मूल्य आयोगासह राज्या राज्यातील समित्या आणि आयोग या कामी मदत करतात. हमीभाव हे केवळ मार्गदर्शक तत्व आहे. तो किमान दर देण्याचं बंधन कायद्याने असावे यासाठी पंजाबच्या शेतकऱ्यांनी दिल्लीत आंदोलन केलं होतं. तर महाराष्ट्रात ऊसाला दिला जाणारा रास्त आणि किफायतशीर दर आहे, त्याला FRP म्हटलं जातं. तो कायद्यान्वये देणं बंधनकारक आहे. तर यंदाच्या हमी भावाचं वैशिष्ट्य काय आहे? केंद्र सरकारने खरीप हंगाम 2025-26 साठी विविध 14 पिकांचे हमीभाव जाहीर केलेत. गत वर्षाच्या तुलनेत कारळाच्या हमीभावात सर्वाधिक 820 रुपये, नाचणी 596 रुपये, कापूस 589 रुपये, तीळ 578 रुपये, भुईमुग 480 रुपये आणि तुरीच्या हमीभावात 450 रुपये प्रति क्विंटल वाढ करण्यात आली आहे. भाताच्या हमीभावात 69 तर मुगाच्या हमीभावात 86 रुपये इतकी सर्वात कमी वाढ झाली आहे. तर यावर्षी उत्पादन खर्च अधिक आहे आणि 50% हमीभाव आहे. केंद्र सरकारने हमीभाव देताना उत्पादन खर्च अधिक 50% हमीभाव दिल्याचं म्हटलंय. हा दावा शेतकरी संघटना खोडून काढतायत. मात्र केंद्र सरकारचं म्हणणं आहे की शेती उत्पादनासाठी लागलेल्या मानवी श्रमाची किंमत म्हणजेच मजुरी, बैल मजुरी, ट्रॅक्टर सारखे यंत्र चालवणाऱ्या कामगाराची मजुरी, जमीन भाडेपट्ट्याने घेतली असल्यास जमिनीचं भाडं, बियाणं, खतं, सेंद्रिय खतं, सिंचन शुल्क, अवजारे आणि शेतीच्या इमारतींवरील घसारा, खेळत्या भांडवलावरील व्याज, पाणी, उपसा पंप, संच चालवण्यासाठीचे डिझेल, वीज इत्यादी सर्व खर्च आणि कुटुंबाच्या श्रमाचं मूल्य आदी सर्व खर्चाचा समावेश उत्पादन खर्चात करण्यात आलाय. शिवाय गत वर्षात सर्व प्रकारच्या खर्चात झालेली वाढ गृहीत धरण्यात आली आहे. त्यावर 50% नफा मिळेल असा हमीभाव जाहीर करण्यात आलाय. तर या हमीभावाने खरेदी किती होते ते पाहूयात. केंद्र सरकारने कडधान्य, तेलबिया आणि पौष्टिक तृणधान्य यासारख्या धान्याव्यतिरिक्त इतर पिकांच्या लागवडीला किमान आधारभूत किमती देऊन प्रोत्साहनही दिले. 2014-15 ते 2024-25 या कालावधीत 7,608 लाख टन धानाची खरेदी झाली. तर 2004 ते 5 आणि 2013-14 या कालावधीत केवळ 4,590 लाख टन भात धानाची खरेदी झाली आहे. 2014-15 ते 2024-25 या कालावधीत 14 खरीप पिकांची 7,178 लाख टनांची खरेदी झाली आहे. तर 2004 ते 5 आणि 2013-14 या कालावधीत 4,669 लाख टन धानाची खरेदी झाली आहे.
तर यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे का? Commission for agricultural cost and प्राइजेसने म्हणजेच केंद्रीय कृषी मूल्य आयोगाने केलेल्या शिफारशींवरून केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय हमीभाव ठरवतं. केंद्राने जाहीर केलेला दर देशभरात एक समानच असतो, पण देशभरात शेतमालाचा एकूण उत्पादन खर्च, पिकांची उत्पादकता एक समान असत नाही. पंजाब, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश सारख्या कृषी क्षेत्रात पुढारलेल्या राज्यात सरासरी उत्पादन जास्त निघतं, त्यामुळे उत्पादन खर्च कमी येतो. अन्य राज्यांमध्ये उत्पादन कमी निघतं, त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो. उत्तर प्रदेशात कमी दरात मजूर मिळतात. महाराष्ट्रातील मजुरीचे दर हे सर्वात जास्त आहेत. त्यामुळे हमीभाव ठरवताना केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचा गोंधळ उडतो आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. तर भात, तूर आणि कापसाचा हमीभाव का महत्वाचा आहे? केंद्र सरकार खरीपातील 14 पिकांसाठी हमीभाव जाहीर झाला असला तरीही प्रत्यक्षात ना हमीभावाने खरेदी होते ना शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. 14पैकी फक्त भात, तूर आणि कापसाचा हमीभाव शेतकऱ्यांसाठी जास्त महत्वाचा ठरतो. सरकार विविध योजनांसाठी आणि संरक्षित साठा करण्यासाठी प्रामुख्याने खरीपातील भात, तूर आणि भारतीय कापूस महामंडळाकडून हमीभावाने कापूस खरेदी केला जातो. एकूणच काय तर सरकारने हमीभाव जाहीर करताना देशातील मागील हंगामातील शेतमालाचा साठा, जागतिक पातळीवरील उत्पादन दर आणि मागणीचा विचार करून हमीभाव जाहीर करण्याची सध्या गरज आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हमीभावावर तुमचं मत काय आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.